नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच श्रावण मासाला सुरुवात होत आहे आणि श्रावण मासातला पहिला दिवस 25 तारखेला म्हणजे शुक्रवारपासून प्रत्येक श्रावणातल्या शुक्रवारी आपल्याला ही सेवा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी आपल्याला प्रत्येक शुक्रवारी श्रावणातल्या जीवतीची पूजा करायची असते आणि हा मंत्र म्हणायचा असतो. तर बघा, आपल्याला जेव्हा पूजा गणपती बाप्पांची पूजा करायची जीवतीची म्हणजेच नागनरसोबाची प्रत्येक शुक्रवारी पूजा करायची आणि त्याच म्हणजे पूजा झाल्यानंतर न जीवतीची आरती करायची आणि त्याच आरतीने आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे आणि हा मंत्र देखील म्हणायचा आहे. जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रबोधिनी रक्षा व्रते महाशक्ती पूर्णकामे नमस्तुते, हा मंत्र म्हणायचा आहे आणि मुलांचं औक्षण करायचं आहे. तर नक्कीच डिटेलवार माहिती खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. श्री स्वामी समर्थ.